नमस्कार, मी अंजली, अंजलीज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण खव्याच्या पोळ्या कशा बनवायच्या, खवा कसा भाजायचा आणि खवा खूप जास्त दिवस कसा स्टोअर करायचा ते पाहणार आहोत. तर चला आपण खव्याची पोळी बनवायला सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्राम खवा घेतला आहे. हा होममेड खवा आहे आणि घरी खवा कसा बनवायचा याची रेसिपी ऑलरेडी अपलोड आहे चॅनलवर, तुम्ही बघू शकता. अर्धी वाटी आपण इथे साखर घेतलेली आहे. ग्राममध्ये मोजली तर एकशे पन्नास ग्राम साखर आहे आणि एक चमचा माझ्याकडे साजूक तूप आहे. एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपलं नॉर्मल पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर साधारणतः तीन टेबलस्पून आपण इथे मैदा घेतला आहे. दोन चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे मी इकडे. आणि आता सगळ्यात अगोदर आपल्याला खव्याच्या पोळीसाठी जे पीठ लागतं ते पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळत असताना आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ आणि तीन चमचे साधारणतः आपला मैद्याचं पीठ आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ ॲड करायचे. थोडंसं आपल्याला एक साधारणतः एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेलामुळं खव्याची पोळी अगदी खुसखुशीत होते, म्हणजे अर्थातच आपण मोहन टाकल्यासारखं होतं त्यात. तर तेलाच्या जागी तुम्ही तूपही टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूपही ॲड करू शकता. आता हे सारण जे आहे व्यवस्थित मिक्स आपण करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित आपलं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं लागेल तसं आपल्याला पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जसं नॉर्मल चपातीचं पीठ मळतात तसंही पीठ मळलं तरी चालेल. तर बघा एवढं थोडंसं मी घट्टसर पीठ मळलेलं आहे. आता आपल्याला ह्या पिठाला भिजायला एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण पीठ भिजेपर्यंत आपला जो खवा आहे तो भाजून घेऊया. तर आपल्याला खव्याच्या पोळीसाठी खवा भाजून घ्यावा लागतो. तर इथे मी एका पॅनमध्ये एक टेबलस्पून अशा प्रकारे साजूक तूप टाकले. तूप यासाठी टाकायचं जेणेकरून आपला खवा खाली चिटकणार नाही, कारण खवा हा दुधाचा असतो आणि हा प्युअर खवा आहे, यात कुठल्याही प्रकारची भेसळ वगैरे नसते, कारण आपण हा घरी बनवलेला आहे, शुद्ध दुधापासून बनवलेला आपला शुद्ध खवा आहे. त्यासाठी खाली चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं तूप टाकायचं आणि मग साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला थोडासा पाक झाल्यासारखा दिसेल, खवा थोडासा तुम्हाला पातळ वाटेल. एक चमचा वेलची पूड टाकली, आवडत असेल तर जायफळची पूड टाकू शकता किंवा सोफ आवडत असेल तर सोफही तुम्ही यात ॲड करू शकता. तर बघा स्टार्टिंगला थोडंसं पातळ वाटेल हे मिश्रण, पण हळूहळू आपल्याला हे मिश्रण घट्ट झालेले दिसेल. अगदी मंद आचेवर आपल्याला हा खवा भाजून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपला हा खवा भाजून झालेला आहे. अगदी पुरणासारखा मऊसूत आपला हा खवा तयार आहे. तर आपण याचे गोळे बनवून घेऊया. अशा प्रकारे थंड झाल्यानंतर खव्याचे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण याची पोळी बनवूया. तर इथे आपण अशा प्रकारे गव्हाच्या पिठाची एक पारी बनवून घ्यायची आहे. जशी नॉर्मल आपण पुरणपोळी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, खव्याची पोळी बनवत असताना अशाच प्रकारे पीठ मळावं. खूप जास्त पातळ पीठ मळलं तरी बऱ्यापैकी आपल्याला पोळ्या जमत असतील तर कराव्या, नाहीतर मग तुम्ही अशा प्रकारे घट्ट पीठ मळून सुद्धा आपल्या ह्या खव्याच्या पोळ्या करू शकतो. अगदी फुलून येतात ह्या पोळ्यासुद्धा आणि अगदी मऊ लुसलुशीत आपल्या ह्या पोळ्या तयार होतात. तर बघा अशा प्रकारे सारण भरायचं, जेवढं पीठ असेल तेवढंच आपल्याला खव्याचा गोळा करून मध्ये भरायचा आहे, जसे नॉर्मल पुरणपोळी भरतो त्याच पद्धतीने. आणि आता आपल्या पोळीला लाटत असताना एक महत्त्वाची टीप, कुठलीही पोळी लाटा तर त्या अगोदर तुम्ही स्टार्टिंगला त्याची कटं लाटायची. कटी लाटली ना की मग आपोआप ही पुरण पुरणपोळीसारखी मोठी व्हायला सुरुवात होते. अर्थातच खव्याची पोळी जी आहे ती अगदी सगळ्या साईडनी इव्हनली आपल्याला त्याच साईजची दिसून येते. नाही तर तुम्ही मध्ये जर बेलणं फिरवलात किंवा जे लाटणं फिरवलात तर मग काय होतं, एका साईडला थोडीशी जाड थोडीशी पातळ होण्याची शक्यता असते. तर इथे पोळी आपली तयार झाली आहे. तर आता आपण तव्यावरती भाजून घेऊया. आणि इथे तव्यावर आपण पोळी टाकलेली आहे. साधारणतः पाच मिनिटांनंतर खालची साईड भाजली जाते. आणि नेहमी अशा प्रकारे खव्याच्या ज्या पोळ्या आहेत त्या लो गॅसवरच भाजायच्या, म्हणजे खरपूस भाजल्या जातात, एकदम खुसखुशीत होतात. तर बघा वरच्या साईडने मी अशा प्रकारे तूप लावून घेतलेलं आहे. तर तूप यासाठी लावायचं, खव्याची पोळी आहे आणि तेल लावलं तरी चालेल, पण तूप लागल्यानंतर अजून जरा जास्त टेस्ट वाढते. तर खवा जास्त दिवस जर तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा असेल आणि त्याला फंगस न लागता जर ठेवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला खवा एका पॅनमध्ये अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा. तो एकदम ड्राय होतो, कारण सुरुवातीला जो तुमचा खवा असतो तो थोडासा चिकट वाटतो तुम्हाला, मऊ असतो एकदम आणि त्यात थोडंसं मॉइश्चर असतं जो गरम खवा असतो. मग त्याला आपण बार बारीक गॅसवर एकदम भाजून घ्यायचं, म्हणजे तो अगदी मोकळा होतो. आणि तो खवा तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून कमीत कमी एक महिन्यापर्यंत ठेवू शकता, अगदी व्यवस्थित राहतो. पोळी एकदम खरपूस भाजून झालेली आहे. तर त्याच पद्धतीने मी दुसरी पोळी बनवून घेतली होती आणि तीही पोळी आपण इथे अशा प्रकारे भाजून घेणार आहोत. तर काय होतं, जर सारण तुम्ही व्यवस्थित मध्ये व्यवस्थित भरलं आणि जर कटं लाटली ना की मग शेवटपर्यंत आपलं हे सारण पोळीमध्ये पसरलं जातं. तर अशा प्रकारे ही दुसरी पोळी पण तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या या पोळ्या फुलायला लागल्यात, अगदी पुरणपोळ्यासारख्या ह्या पोळ्या होतात आपल्या, एकदम खुसखुशीत पण होतात. तर बघा मस्त डाग पडेपर्यंत आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर मी इथे चार पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि किती छान आपल्या ह्या खरपूस रंगाच्या खव्याच्या पोळ्या तयार आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला पुरणाच्या पोळ्या खाऊन कधी बोर झालं तर तुम्ही अशा प्रकारच्या पण पोळ्या बनवू शकता. तुपासोबत किंवा दुधाच्या वाटीसोबत या खव्याच्या पोळ्या अगदी मस्त लागतात. तर जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.